नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात ओमसाई न्यूज. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देश विकासाकडे वाटचाल करीत असून जनतेच्या भारतीय जनता पक्षावर विश्वास असल्याने संपूर्ण देशभर भाजपा यश संपादन करीत आहे. तब्बल सत्तावीस वर्षानंतर देशाची राजधानी दिल्ली काबीज करण्यात भाजपला यश मिळाल्याने जामनेर येथील नगर परिषदेसमोरील राजमाता जिजाऊ चौकात घोषणा देत, फटाक्यांची आतिषबाजी करीत दिल्ली भाजपा विजयाचा जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी जामनेर तालुका शिक्षण संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, माजी सभापती नवलसिंग पाटील, नगर परिषदेचे माजी गटनेते डॉक्टर प्रशांत भोंडे यांनी आपले मनोगत व्यक्त करीत भाजपाच्या सर्व विजयी आमदारांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
दिल्ली दिल्ली विधानसभेच्या अठ्ठेचाळीस जागा जिंकून भारतीय जनता पार्टीने अ, जी घोडदौड अ, केली आहे, त्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या अ, चेहऱ्यावर पार्टीने खऱ्या अर्थाने दिल्ली काबीज केलेली आहे आणि अ, केजरीवालांची सत्ता उलटून लावली आणि या अ, निवडणुकीमध्ये केजरीवालचा खरा मुखवटा स- समोर आला आणि नरेंद्र मोदीजींच्या अ, ने- नेतृत्वात नेतृत्वाखाली अठ्ठेचाळीस जागा जिंकून भारतीय जनता पार्टीने आपलं अ, स्पष्ट बहुमत अ, सिद्ध केलेलं आहे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्ताने पुन्हा एकदा मोदीजींच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. आज दिल्ली विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे आणि केजरीवालचा जो नशेखोरी मुखवटा होता की ज्या त्यांच्या निर्णयामुळे दिल्लीमध्ये अराजकता निर्माण झाली होती आणि नशेखोरी निर्माण झाली होती, दारूच्या दुकानांची जी मक्तेदारी वाटप या केजरीवालच्या माध्यमातून चाली चालू होती, त्याला दिल्ली त्यापासून आज खऱ्या अर्थाने मुक्त झालेली आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वात आज संपूर्ण भारतामध्ये, मग जसं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बहुमताने लोकांनी विश्वास दाखवला, तसाच विश्वास आज दिल्लीमध्ये दाखवलेला आहे. आणि ते जगाचं नेतृत्व करण्यासाठी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आज भारत आज सज्ज झालेला आहे. आज काँग्रेसचा पूर्ण देशामध्ये आज उच्चाटन झालेलं आहे. म्हणजे काँग्रेसला भोपळाही फोडता आला नाही अशा पद्धतीनं काँग्रेसची पिछेहाट या निवडणुकीच्या निमित्तानं झालेली आहे. आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीवर आणि मोदीजींच्या नेतृत्वावर या दिल्लीसोबतच आज पूर्ण देशाने विश्वास दाखवलेला आहे. आणि निश्चितच दिल्लीच्या या निवडणुकीमुळे आज पूर्ण जगामध्ये भारताचा गौरव होणार आहे आणि देश हा जगामध्ये पुन्हा एकदा महासत्ता होण्याच्या मार्गाने कोणीही रोखू शकणार नाही असा विश्वास आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये. पार्टीचा मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
तडजोड सदैव चालू आहे आणि आपण सर्वजण बघतात ही तुकडे तुकडे गँग कशी नष्ट होत आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीने आम आदमी पार्टी, काँग्रेस किंवा इतर सगळेच पक्ष असतील, सर्वांचा धुवा उडवलेला आहे. काँग्रेसला तर भोपळाही फोडता आलेला नाही. या अशा प्रकारे जर आपण बघत आहात की भारतीय जनता पार्टीने अक्षरशः काँग्रेसचा देशातून सफाया करणं सुरू केलेला आहे आणि यामधून असं सिद्ध होतं की संपूर्ण भारतातली जनता ही नरेंद्र मोदींच्या पाठीशी आहे आणि आपण सर्वजण पुन्हा एकदा नरेंद्रभाई मोदी, अमितजी शहा, त्याच पद्धतीने जे पी नड्डा साहेब, तसंच आमचं महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्र भाई, आमचं नेतृत्व गिरीश भाऊ, या सर्वांचं आपण अभिनंदन करूया आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचं पुनश्च अभिवादन आणि संपूर्ण जनतेचं मी आभार मानतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीला भरभरून मतदान केलेलं आहे.